ही आईवडिलांचं घर, ही आई, ही वडील, आई भावाचं घर. तुला नाही काढत व्हिडिओमध्ये. ही छोट्या भावाचं घर आमच्या. कोण आहे? ही छोट्या भावाचं घर. छोट्या भावाचं घर माझ्या चालूच आहे. वारलेल्या भावाचं माझ्या घर अजून संडास बाथरूमचं काम चालूच आहे. ऐ त्या हे तर ऐकणार रोहिणी, मी काय म्हणते, त्या टोपल्यातलं काय खाऊ नका.
काय नाही त्यात.
त्याच्यामध्ये होतं काय भाजी काय काय आहे तर तो मांजर बसली होती. हो, मी गेली की उठली. कोण आहे घराने?
जावेचे थोरलं भाऊ आहे दादा.
हा का? ही मोठ्या भावाचं घर.
हा, थोडं मग म्हणते ना बघ, तुझ्यामुळे अभ्यास बोलला.
ही गाळा काढला होता माझ्या भावाने, मेलेल्या भावाने.
स्वराला दिलू लावून दिलं मग गेली सणाला. मामाला पाणी
ही माझ्या मोठ्या भावाचं, ही आमच्या मोठ्या भावाचं घर.
ते हे ना तू कामाला गेली काय?
आमच्या ही मोठ्या भावाचं घर. हे बघा किती सुंदर आहे. आहे ना? हे बघा किती सुंदर आहे. मला खूप आवडतं. आता वरचा बी मजला आहे, पण वरच्या मजल्यावर मला जाऊ वाटाना आता. आता मी इथूनच दाखवते तुम्हाला. हे बघा, दोन मजली घर आहे माझ्या भावाचं. तर आता मी निघाली पुण्याला. 2-3 दिवस होती मी इथं. ही किचन आहे माझ्या भावाचा. हा किचन आहे. दोन मजली बिल्डिंग आहे. आता मी खालूनच तुम्हाला दाखवते, वरच्या घरात नाही मी जाणार. माझे खूप पाय दुखायला लागलेत आता, त्याच्यामुळं नाही. त्याचं दुकान दाखवते आता. छोट्या भावाचं पण घर दाखवलेलं आहे. आता ही मोठ्या भावाचं घर. ही मोठ्या भावाची लेकरं दोन, त्याला चार मुलीने एकच मुलगा आहे.
खायला आणून ठेवायचं एकदम आणि परत जायचं 4-8 दिवस.
माझ्या मोठ्या भावाकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे. ही झाडं.
तुमचं नाही काढत का? ही मोठ्या भावाचं दुकान आमच्या. ही मोठ्या भावाचं घर, ते छोट्या भावाचं घर, ते आईचं, ही गाळा छोट्या भावाचा. आता मी निघालेले आहे पुण्याला. संध्याकाळी तरी मला आता एकची बस आहे. मग तिथून पुढं मग माझा ब्लॉग बघत राहा. मी कशी निघते, काय मला कशी बस लागते तुम्ही बघत राहा. मी तुम्हाला दाखवते माझा ब्लॉग. चला, मी चाललेली आहे. ओ द्या ना थोडासा द्या, मी चालली आता. जाता जाता तेवढंच थंडगार पोटामध्ये आहे का नाही. चला बाय फ्रेंड, चला मी ब्लॉग तुम्ही बघत राहा. मी आता ही थंड पिते आणि निघते. थंड पिऊन निघते आता मी. आता पुण्याला मी निघणार आहे आता. आता मी इथं बावड्यामध्ये, इंदापूर बावड्यामध्ये आता मी निघणार आहे. कुठं? पुण्याला. माझा ब्लॉग असंच बघत राहा, मी तुम्हाला दाखवते. थोडाच द्या. हां, खूपच दिला गो तुम्ही तर. हे बघा भाऊजनी आता जात जातात. काय ह्याला काय म्हणतात, थम्सअप ते दिलेलं आहे.